हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तुम्हाला खूप छान आनंदाचं व आरोग्यदायी जावो. माझी चालू आहे इथं नैवेद्य बनवण्याची तयारी. तर अगोदर स्वयंपाक वगैरे केला आणि आता वाजले 5:30. अगोदर मी पालक पनीरची भाजी बनवून घेतली आहे. तर हे बघा, आणि चपात्या पण झाल्या आहे माझ्या. तर आता नैवेद्यासाठी मी गाजरचा हलवा बनवणार आहे. तर त्यासाठी मी 2 चमचे इथं तूप टाकलं आहे आणि तुपामध्येच बनवायचा गाजरचा हलवा खूप छान लागतो. अर्धा किलो गाजर होते, तर त्याला अगोदर मी छान असं धुवून घेतलं आणि नंतर किसून घेतलं आहे. प्रत्येक गुरुवारी मी संध्याकाळी गोड पदार्थ हा करतच असते. संध्याकाळी आपल्याला नैवेद्यासाठी गोड पदार्थ हा पाहिजेच आणि मी प्रसादामध्ये पण आज गाजरचाच हलवा ठेवणार आहे. आरती झाल्यावरती आपल्याला सगळ्यांना प्रसाद द्यावा लागतो. आपण नैवेद्यासाठी कुठलाही एखादा गोड पदार्थ करू शकतो. आता माझ्याकडं गाजर होते म्हणून मी हे गाजर घेतले. तर तुम्ही शिरा करा किंवा खीर करा, काही पण करा. इथं गाजर आपले छान असे परतून झाले. आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकूया. एका साईडला अर्धा लिटर दूध ठेवलं होतं आटायला, अर्धं होऊ दिलं आणि नंतर यूज केलं आहे. तुम्हाला हलव्यामध्ये काजू बदाम वगैरे यूज करायचे असेल तर तुम्ही यूज करू शकता. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून देऊया. तर एक छोटी वाटी मी इथं साखर टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि साखर टाकल्यावरती साखरेचं पण पाणी होतं. पूर्ण पाणी आटेपर्यंत हलवत राहायचं आहे. तर इथं छान असा आपला हलवा हा तयार झाला आहे. आता याच्यामध्ये विलायची पावडर, आणि मी विलायची पावडर थोडीच यूज केली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून टाका. रेडी झाला इथं गाजरचा हलवा. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं खवा पण यूज करू शकता, कारण की खव्याचा गाजरचा हलवा खूप छान लागतो खायला. आणि आता मी नैवेद्याचं ताट तयार करते. जास्त काही बनवलं नव्हतं, फक्त हलवा आणि पालक पनीरची भाजी, भेंडी आणि कुरडाया पापड आणि इथं चपात्या केल्या आहे. मी अगोदर देवी आईला नैवेद्य अर्पण करते आणि अजून दरवाजामध्ये दिवे वगैरे लावायचे राहिलेले आहे. आणि आजचं देवी आईचं रूप बघा किती खुलून आलंय ते.
अजून माझी व्रतकथा पण वाचायची राहिलेली आहे. आज काही सकाळी वाचणं झाली नव्हती, कारण की दरवेळेस मी सकाळीच वाचते, पण ह्यावेळेस काही वाचणं झाली नाही. आता संध्याकाळ झाली आहे, तर आता आपण व्रतकथा ही वाचून घेऊया. मी अगोदर अगरबत्ती लावते. आरती आपल्याला 2 वेळेस करावं लागते, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. आणि व्रतकथा ही एकदाच वाचायची, एक तर संध्याकाळी वाचा किंवा सकाळी वाचा. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला दारामध्ये 2 दिवे लावायचे, आपल्याला बसायला आसन घ्यायचं, अगरबत्ती लावायची. व्रतकथा वाचली नसेल तर व्रतकथा वाचून घ्यायची. नंतर आरती करायची. आरती झाल्यावरती सगळ्यांना प्रसाद द्यायचा. नंतर आपण उपवास सोडायचा. अशी ही संध्याकाळची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. मी उत्तर पूजा कशी करते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. आता वाजले सकाळचे 7:30 आणि माझी आंघोळ वगैरे झाली. सगळ्यात अगोदर देवी आईला हळदी कुंकू वाहिलं, आरती केली. नंतर क्षमा याचना करायची. माझ्या हातून कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर माफ करून दे. तुझी कृपादृष्टी आमच्यावरती असू दे. अखंड वास तुझा माझ्या घरावरती असू दे. सगळ्यात अगोदर आपल्याला कलश हलवायचा आहे आणि नंतर ही पूजा उचलायची आहे. आपण मंदिरातले घेतलेले देव त्यांच्या जागेवरती ठेवून देऊया. अगोदर हा दिवा मी साईडला ठेवून देते, कारण की धक्का वगैरे लागला तर खाली पडेल. नागविणीचे पानं, फुलं हे आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. उत्तर पूजा ही आपल्याला सकाळी 9च्या आतमध्येच करावं लागते. आणि हे फळं एक तर तुम्ही घरी खा किंवा छोट्या छोट्या मुलांना बाहेर वाटले तरी पण चालतं. ओटीचं सामान मी प्रत्येक वेळेस हेच वापरते. फक्त ओटीच्या सामानामधलं बांगड्या वगैरे काही पण त्याच्यातलं फुटलं तर आपण नंतर ते यूज करू शकत नाही. मी पूर्ण दागिने वगैरे काढून घेते आणि हा गजरा लावलेला याचा आपल्याला सुगंध घ्यायचा आहे. इतका छान सुगंध येतो ना तर काय सांगू. हे कलशातलं पाणी थोडं थोडं आपल्या घरामध्ये शिंपायचं या फुलांनी. याच्यामध्ये आपण नाणं आणि सुपारी टाकली होती, ती तशीच ठेवायची वेगळी, कारण की पुढच्या वेळेस पूजेला आपल्याला तीच पाहिजे. आणि हे पाणी आपल्याला तुळशीला घालायचं आहे. एक तर तुम्ही तुळशीला घाला किंवा एखादं झाड असेल तर झाडाला पण घातलं तरी पण चालतं. मी अशी काडी लावली आहे मधी.
तुळशीला, कारण की खूप उंच आहे आणि परत ती अशी खाली येते, त्याच्यामुळे मी काडी लावून घेतली आहे. थोडासा काडीचा सहारा दिला, तुम्हाला दाखवतेच मी किती उंच आहे. आणि पाणी टाकल्यावरती आपल्याला तुळशीला हळद कुंकू व्हायचं आहे, नमस्कार करायचा. तर हे बघा, इतकी मोठी आहे माझी तुळस. अशी करते मी उत्तर पूजा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.